पर्यंत आलो खरा, पण याच्या पुढे गेला उतरू कसा? यो मोठा किस्सा आहे बाई, पण तरी पण माडाला तयार आहे आपण.
गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या भन्नाटेच्या ॲडव्हेंचर भरल्या ब्लॉगमध्ये. तुमचा लाडका Nitesh Patil. आज आपण आलोय कलावंती गडावर जाणार आहे. कलावंती गडाच्या खूप मागे आहे आपण, कारण त्या साईडला पोलीस आहे, तिकडून जाऊन देत नाही. आपल्याला एक मुलगा भेटलेला आहे, इथलाच आहे, तो इकडून नेणार आहे आपल्याला या साईडून. तो गेलेला आहे, पुढे गेलेला आहे. 100 रुपये घेणार आहे पण तो आमच्याकडून. चला आपला सामान घेऊ आणि चढा स्टार्ट करू.
कलावंती दुर्ग पुणेपासून 120 किलोमीटर तर मुंबईपासून 80 किलोमीटरवर स्थित आहे. मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्गावर शेडुंग फाट्यापासून गडाकडे जायचा रस्ता आहे. कलंबोलीपासून पनवेल बायपासने आल्यास जिथे मुंबई पुणे महामार्ग जोडला जातो तिथे हा शेडुंग फाटा लागतो.
गाईज निघालेले आहे. कशी शेत आहेत बघा, लई खतरनाक रस्ते आहेत. आपल्यासोबत आज असणार आहे आतिश असणार आहे, जगदीश आहे आणि मागे निखिल आहे. कुठे गेला?
गायब झाला. अरे
चल जागच गायब होता.
बांधा बांधातले आणले.
या साईडला मस्त शेती केलेली आहे. पोचलोय फायनली गडाच्या पायथ्यावरती. या साईडला मस्त दुकानं आहेत. बाईक बघा किती लागलेले आहेत, बरेच बाईक आहेत, म्हणजे बरीच जण असतील वरती. चला निघालेले आहे, गडाच्या पायथ्यावरती आहे. या साईडला वरती मस्त धुकं आहे. या बेरला आम्ही चौघच जण आहे.
जर आपल्याकडे स्वतःचा वाहन असला तर आपण बेसपासून जवळपास 1 किलोमीटरवर गाडी समोर नेऊ शकतो.
काही या साईडून आपण आलोय. 5 मिनिटाची ट्रेकिंग झालेली आहे आपली. आणि इथून बघा कलावंतीचा सुलका, हा समोरचा आहे, ह्यो कलावंतीचा आहे आणि ह्यो प्रबलगडचा आहे. आपण कलावंतीवर जाणार आहे. रस्ते बघा किती सुंदर आहेत.
पार्किंगपासून कलावंती दुर्गावर जाण्यासाठी जवळपास 2 ते 2.5 तास लागतात.
या साईडला मस्त झोके आहेत दोन. इथे स्टॉल आहे, इथे जेवण्यासाठी मस्त जागा आहे. रस्ता या साईडून आहे, आपण इथून जाणार शॉर्टकट.
तू पकड मेरे को. आखी माग.
हो, इथे निघलो असतो आपण, तेवढा फिरायला लागला असता. नाही हो, नको शॉर्टकट.
हा शॉर्टकट आपल्याला पुढे जाऊन महागात पडणार होता.
हे आता रस्ता बंद आहे, इथून बाजूशी चढावं लागेल, इथून चढावं लागेल.
आखी माग. अब भी पकड मेरे को. ये बाय ना. अरे आलू आलू.
मी इथं आलो ले.
वापस शॉर्टकट मारला कोण बोलला ना. डोक्यात टाकला पट्टा थांबणार नाही. आधी वाटला रस्ता ग.
kalavantin durg हे महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील 2200 फूट उंच शिखर आहे.
काही काही शॉर्टकट खूप अवघड आहे बघा. चढाई अजून बरंच बाकी आहे. खूप खतरनाक दमलोय. आणि सकाळी एवढं पाऊस होता ना, पूर्ण अंग ओले.
90 अंशाला कातरकड्याला खोदून तयार केलेल्या पायऱ्या, तर एका बाजूला 2000 फूट खोल दरी. याच कारणाने महाराष्ट्रातील सर्वात अवघड किल्ला म्हणून ओळखला जातो. ज्या लोकांना हाईट फोबिया आहे आणि अशातच ती पहिल्यांदा इथे येतात त्या लोकांना नक्कीच किल्ला चढण्यात अवघड वाटू शकतो. पण ज्या लोकांना हाईटची भीती नाही वाटत किंवा त्यांनी 3-4 ट्रेक केले असणार अशा लोकांसाठी हा सोप्या श्रेणीमध्ये मोडणारा किल्ला आहे. या कच्च्या पायवाटेने समोर जात असताना आपल्याला दोन पायवाट लागल्या, शॉर्टकट आणि लॉंगकट. आम्ही शॉर्टकट पायवाटेने समोर जायचा डिसिजन घेतला. तो रस्ता एकदम तीव्र चढाव होता. थोड्याच वेळात हा शॉर्टकट रस्ता चांगलाच महागात पडणार होता आम्हाला.
अरे जाम चढाई शॉर्टकटच आहे. हा ही बघ चढाई. हा वरतीच बस. आता इथून आपल्या वरती जायचंय. या साईडला मस्त हॉटेल आहे.
पक्का
खूप पाऊस आलेला आहे या साईडला. धुकं बघा, रास पाऊस.
तो निसता थोडं पाऊस.
हे बघ ना, ओले चालू झाले लगेच. बघा ना धुकं बघा किती आहे. या साईडून आपण आलो वरती. इथं बघा बजरंगबलीचा आणि गणपतीचा शिल्प कोरलेले आहे दगडावर. आणि इथून पायऱ्या आहेत, मस्त पायऱ्या लागलेल्या आहेत बघा आपल्याला.
मारुतीरायांच्या मूर्तीपासून थोडं समोर जाताच आपण या ट्रेकच्या दुसऱ्या टप्प्यावर जाऊन पोहोचतो, ते म्हणजे प्रबल माचीवर.
अरे काय झाले? काय ना लगेच येतं.
येऊन जाऊन पाऊस रे, थांबत नाही पाऊस.
ए भाई, तू टाकून आला काय?
कोण एकटाच आपल्यावर होता का तो?
आयला गद्दारी करण्या टाकून आला आम्हाला.
प्रबल माचीवर पोहोचताच आपल्याला एक मजेदार गोष्ट पाहायला भेटली, ते म्हणजे मुंबई पोलीस पुशअप चॅलेंज करत होते.
मेन रस्ता तिथून.
देखो धबधबा आपने तो कभी देखा ही ना होगा. आता नंतर काय याला टाक, तूच टाक. चल चल चल.
काहीच धुकं बघा किती सुंदर आहे. या साईडून आपल्याला जायचंय वरती, याच्यावरती जायचंय कलावंती.
शुभ्याने काय 100 मारले.
प्रबळगड माचीपासून कलावंतींच्या पायऱ्यांपर्यंत जाण्यासाठी जवळपास 20 ते 30 मिनिटं लागतात.
आले असते बस झाला असतं.
या साईडला बघा काजूचं झाड आहे, आंब्याचं झाड आहे, इथे एक मोठं आंब्याचं झाड आहे आणि इथून वाट आहे.
मांगो मांगोचं झाड आहे, मांगो. नेटवर्क आला इथं, नेटवर्क.
अरे बसत तरी किती. हा चल
ए ये ह्यो 2 मिनिटावर.
आता मेन चारायला लागणार आहे.
भाई यही रास्ता किधर जा?
एक शॉर्टकट वाटतं. लेट्स पोचलो आता पायथ्याशी जाऊ ना.
आज 2 मिनिटं.
या साईडला गुफा आहे ना.
कलावंती सुलक्याच्या पायथ्याला उजव्या हाताला 20 ते 30 फुटाचा लांब गुफा आहे. पहिलेच्या काळात अशा गुफांचा उपयोग मेडिटेशनसाठी केला जायचा. हा गुफेल रस्ता 20 ते 30 फूट लांब असून आतमध्ये प्रॉपर गुफा आहे, जिथे एका टाइमाला 10 ते 12 लोक आरामात बसू शकतात.
श्वास कोंडल बघ. अरे चल रे.
जाम मोठा आहे.
बसा. कसा बघ.
अशा या गुफेमध्ये जास्त वेळ थांबणे योग्य नाही, कारण कमी ऑक्सिजन कारण आपल्याला त्रास होऊ शकतो.
ब्रँडेड आहे जरा.
गुफेच्या थोडं समोर जाताच उंच डगरांचा चढाव पट्टा लागतो. या टप्प्याला पार करत जसा आपण समोर जातो तसंच आपण जाऊन पोचतो व्ही आकाराच्या दरीमध्ये. एकदा का आपण व्ही आकाराच्या दरीमध्ये पोहोचलो, मग इथून सुरुवात होतं कातरकड्यांचा पायऱ्यांचा टप्पा, जो आपल्याला गडाच्या माथ्यावरती घेऊन जातो.
जगदीश दादा, तुमचं म्हणणं काय आता ते सांगा मला जरा.
मला एवढंच बोलायचं आहे कर यो दृश्य बघून घ्या यो.
हा. हा.
आता इथं मी कसा चढू मला समजत नाही. अरे मी इथे कसं आलो ते समजत नाही. आता मला एवढंच बोलायचं आहे, मी इथपर्यंत आलो खरा, पण याच्या पुढे गेल्या उतरू कसा?
बोला बोला तुम्ही.
यो मोठा किस्सा आहे बाई. पण तरी पण नाडाला तयार आहे आपण.
ना रुतवा का
साठी गेली तरी चालेल, रुतबा कमी झाला पाहिजे. जाऊ दे आता.
म्हणजे तुमची थोडीफार तरी फाटली असणार ना?
हे बघा माझी, हे बघ ही बाई सालटी गेली तरी गेली, पण रुतबा कमी ना झाला का अजून पण प्रॉपर उभा आहे, बसलो पण नाही. आपल्याला जमत नाही, यायचा रुतबा करून जायचा.
नक्कीच नक्कीच.
पोहोचलेले आहे आपण ज्या फायनली थरारा जवळ. हा सर्वात अवघड आहे, महाराष्ट्रातील सर्वात अवघड किल्ल्यावर आज आपण ट्रेकिंग करणार आहे. अशा प्रकारे काय आमचे फाटले
माझी बुटांची सालटी गेलेली आहे, तरी पण रुतबा कमी नाही झाला पाहिजे.
रोप लावलेले आहे.
काय बोलणार?
उई, मैं तो डर गई. गाईस, खूप खतरनाक हवा चालू आहे. रोपला पकडूनच जरा बॅग बिग तरी दिली असती तरी चालला असता.
चालायला घाबरतो पण अशा
सोपं आहे तिथून.
एवढा चाललो.
माउंटेन ड्यू द्यायचा ना.
चला. ए, चल ना बाबा, चल ना. अरे
काहीच पोचलेले फायनली 90 डिग्रीच्या पायऱ्या पार करून. आता एवढं काही अवघड नाही वाटत, थोडंच बाकी आहे. कधी यायचं रे?
हॅलो गाईज,
कसं वाटतं?
अरे काय सांगू, सालटे गेली.
या साईडला मामाचा मस्त स्टॉल आहे, एवढ्या वरती
विजिट करा.
व्हिजिट करा नक्की.
पोचलो का?
पोचलो आता, थोडंच बाकी आहे.
ए, थांबा ना बा.
पोचलो.
बारिश पण आली.
येऊ बा बाबा इकडे बघ.
या साईडला प्रबलगड आहे, पूर्ण धुक्यामध्ये गायब आहे.
ए, पाऊस आला.
गाईस खूप खतरनाक असा पाऊस आलेला आहे.
शेवटचा ताराच आहे, पाऊस आलाय खूप बेकार.
आम्ही इथंच आहे.
अरे पण ही पॅन नाही अरे.
काही पोहोचलेले फायनली, एकदम शेवटच्या टोकावर आहे. आता दोरावरून वापस जायचंय आपल्याला वरती. किती घेतात? हे इथं पण रोप लावलेले आहे.
ए कुठून जायचा? अंग नाही जमलं झाला आपण बोलले.
माझी नाही पडत.
रस्ता अडवलाय काय शब्द.
काहीच पोहोचलेले फायनली छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारक जवळ. मागच्या साईडला पूर्ण धुके आहे बघा. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. मित्रांनो, आपल्या भेटले मुंबई पोलीस, बरेच आहेत त्यांचे. चला, हा गट तर झालाय आपला एक्सप्लोर करून, आता उतरायला चालू करणार आहे.
आलो आलो
आलो आलो.
राम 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 राम.
चला मित्रांनो, झालेला आपला गड एक्सप्लोअर करून. खूप अवघड आहे वरती, जसा चढायला अवघड होता ना तसा उतरायला देखील अवघड आहे. तर आजचा ब्लॉग करूया इथेच एंड. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या बाजूला असले बेल आयकन नक्की नक्की प्रेस करा, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणारा नवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यावर पटकनच पटकन पोहोचेल. चला भेटूया आयुष्यात ॲडव्हेंचरसोबत न्यू ब्लॉगमध्ये.